नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. देशात कर्मचाऱ्यांचा किमान वेतनाचा नियम बदलणार, लिव्हिंग वेज सिस्टीम लागू करण्यात येणार. जाणून घ्या काय आहे ही लिव्हिंग वेज सिस्टीम. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, आपल्याला माहितीच असेल की सरकारी कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षानंतर नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो, परंतु खाजगी क्षेत्रात कार्यरत कर्मचारी याबाबत असमानता दिसून येते. यासाठी देशामध्ये आगामी काळामध्ये किम किमान टाळण्याकरिता उपाय केले जाणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना दोन हजार सव्वीसमध्ये आठवा वेतन आयोग नियोजित असल्याने त्याच धर्तीवर खाजगी क्षेत्रातील कार्यरत असंघटित क्षेत्रातील कर्मचारी कामगारांना देखील किमान पगार मिळावा याकरिता देशामध्ये नवीन लिव्हिंग वेज प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. या लिव्हिंग वेज प्रणालीबाबत सविस्तर माहिती याप्रमाणे आहे. लिव्हिंग वेज प्रणालीनुसार देशामध्ये कामगाराच्या किमान वेतन सारखे करण्यात येणार आहे. सोप्या शब्दामध्ये सांगायचे झाल्यास सद्यस्थितीमध्ये सर्व राज्यामध्ये किमान वेतन हे वेगवेगळे आहेत. वरील प्रणालीनुसार सर्व राज्यामध्ये एकच किमान वेतन लागू करण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्यात किमान वेतन हे बासष्ट पॉईंट सत्त्याऐंशी रुपये इतके आहे, तर बिहार राज्यामध्ये एकोणपन्नास सदतीस इतके आहे. तर वरील प्रणालीनुसार सर्व राज्यामध्ये एकच करण्यात येणार आहे. हेच प्रमाण अमेरिकेत पाहिले तर सात पॉईंट पंचवीस डॉलर म्हणजेच तब्बल सहाशे पाच रुपये इतके आहे. देशात असंघटित क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांना किमान वेतनाचा लाभ मिळत नाही, शिवाय या क्षेत्रावर कार्यवाही देखील होत नाही. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना जसे दहा वर्षानंतर नवीन वेतन आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे, त्याप्रमाणे आता देशात लिव्हिंग वेज प्रणालीनुसार किमान वेतन नियम लागू करण्यात येणार आहे. कधी होणार हे नियम लागू? तर या हे नियम लागू या वर्षी लागू करण्यात येणार आहेत, परंतु मोदी सरकारचे शेवटचे काही दिवस शिल्लक असल्याने आगामी काळामध्ये सत्ता स्थापनेनंतर सदर नियम लागू करण्याचे मान्य करण्यात आलेले आहे. सदरची तरतूद भाजपच्या आगामी आश्वासन यादीमध्ये सदरचा किमान वेतनाचा तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु मित्र हो, कुठलेही सरकार असू द्या, किमान वेजेस हे लागू करणारच आहे असं मला वाटते. तुम्ही बघा काय विचार करता याबद्दल आपल्या शंका नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.